सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात विकास कामांना अभूतपूर्व असा वेग दिला. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. तळोदा शहादा शिरपूर रस्ता गुजरात राज्य हद्दीला जोडणारा रस्ता असल्याने आंतरराज्य वाहतुकीसाठी हा महत्त्वाचा रस्ता आहे.
व गुजरातकडे निघणारा मार्ग आहे. हा नॅशनल हायवे आहे. अंकलेश्वर तर बुऱ्हाणपूर या गावाचा हा या गावाच्या रस्त्याची इतकी दुरवस्था होती, पण आता बराचशी चांगला शंभर टक्का चांगले झालेला आहे. आणि गुजरात बॉ आणि महाराष्ट्र बॉर्डरवर आम्ही इथं उभे आहे. रस्त्याची अगोदर पहिले फार कंडिशन खराब होती, पण आता एकदम चांगली झालेली आहे.
याचे काम पूर्ण झाल्यामुळे प्रवासी वाहतुकीसह शेती, लघुउद्योग, व्यापार, पर्यटन या क्षेत्रांना लाभ झाला आहे. नागरिकांचा प्रवास सोपा आणि सुरक्षित झाला आहे. आमलाड तळवे मोड बोरद रस्ता हा राज्य महामार्ग दर्जाचा रस्ता असून याचे काम केल्यामुळे तळोदा आणि शहादा हे तालुके चांगल्या रस्त्याने जोडले गेले आहेत. त्यामुळे दोन्ही तालुक्यातील नागरिकांना येणे जाणे सोयीचे झाले आहे. शेतकऱ्यांना बाजारपेठेत शेतमालाची वाहतूक करणेही सुलभ झाले आहे. लांबोळा वर्धे टेंभे शेल्टी रस्ता.
पहिले चिखल वगैरे असायचा या रस्त्यावर, आता तर त्या तुलनेत बघितलं तर खूप म्हणजे खूपच ते प्रशस्त निकाली निघाला आहे. पाणी वगैरे कडाने ड्रेनेज वगैरे सिस्टीम असल्यामुळे पाणी सुद्धा रस्त्यावर येत नाही आणि रुग्णांना रात्री अपरात्री जरी काही कुठे प्राथमिक आरोग्य केंद्राला यायची वेळ आली तरी ते सुखकर या रस्त्यावर येऊ शकतात. आणि आता म्हणजे कुठेही काही असं राहिलेलं नाही, खूप छान रस्ता झाला.
डामलदा ते असळोद रस्ता.
सुरुवातीला या रस्त्यावर जाताना खूपच त्रासदायक होता आणि एका वेळेस दोन वाहनं या ठिकाणी या क्रॉस होऊ शकत नव्हती. परंतु रस्त्याचं थोडं रुंदीकरण झालं आणि कॉन्क्रीट आपलं डांबरीकरण झाल्यामुळे आता रस्ताही बऱ्यापैकी रुंद झालेला आहे आणि त्यामुळे दोन गाड्या किंवा दोन गाडी बैल वाले सहज रस्ता क्रॉस करून जाऊ शकतात. त्याच्यामुळे ही जी परिस्थिती बिकटची होती अगोदरची, त्या परिस्थितीत बरीचशी सुधारणा झालेली आहे. आणि या रस्त्याचं म्हणजे जवळजवळ दिवसातून खूपच वाहनांची वर्दळ असते, तसंच गाडी बैल आणि शेतकऱ्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा रस्ता असल्याने एक शेतकऱ्यांमध्ये सुद्धा समाधानकारक असं वातावरण निर्माण झालेलं आहे.
रस्त्यांची कामे झाल्यामुळे खराब रस्ते आणि खड्डे यातून नागरिकांची सुटका झाली आहे. आता नागरिकांचा रोजचा प्रवास सुखकर झाला असून अपघाताचा धोका नगण्य झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली झालेल्या या कामांमुळे शहादा मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.